कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे, कुठे कुठे शोधू तुला तुझे अनंत देव्हारे. नमस्कार मंडळी, मी प्रथमेश रामगडे पुन्हा एकदा तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओचं टायटल बघून तुम्हाला समजलंच असेल थंबनेल पाहून की आजची व्हिडिओ आपण कशाबद्दल करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत anand dighe आणि त्यांच्या मातोश्री यांच्यामधले काही प्रेमळ किस्से असतील, त्यांच्यामधले काही ऋणानुबंध असतील, ते आपण त्यांच्या विषयात आपण चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप न करता आणि जास्ती चर्चा न करता आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, सुना नातवंड असावी असं तुम्हा आम्हाला प्रत्येकाला जरी वाटत असलं तरी आता आनंदाच्या बाबतीत ते शक्य नव्हतं. आनंदाचा जनसेवेचा दरबार आणि तिथे येणारी बालकांपासून ते आबालवृद्धांपर्यंतची गर्दी, ह्याच माझ्या सुना आणि हेच माझे नातेवाईक, अशी मातृप्रेमतुल्य प्रतिक्रिया दिघे साहेबांच्या मातोश्री श्रीमती नर्मदा दिघे यांची होती. खरं तर आजच्या जगाच्या पाठीवर आई या दोन शब्दांचं आजही एक वेगळं स्थान आहे. मग तो मुलगा असो, मुलगी असो, कितीही कीर्तिवंत असो, कितीही दुर्गुणी असो, परंतु मातेच्या ममतेमध्ये, आईच्या गाभाऱ्यात त्याच्या चुकांना निष्कलंक म्हणूनच स्थान आहे. तसंच आनंद दिघेंसारख्या एका युगपुरुषाने अशाच एका आईच्या पोटी जन्म घेतला हे आपलं भाग्यच वाटतं. आनंद दिघेंचं सामाजिक वलय पाहता दिघे साहेबांचं लग्न होऊन मलाही एक सून असावी असं त्यांच्या आईला वाटत असे, परंतु हजारो रोजच्या येणाऱ्या सुना नातवंडांचं नुकसानही आनंदाच्या विवाहामुळेच होईल अशी प्रतिक्रिया त्यांच्या मातोश्रींनी दिली होती. आनंदाचं आता लग्न होणार नाही, परंतु आनंदाच्या जनसेवेच्या कार्याचं मला आई म्हणून खूप मोठं समाधान वाटतं, अशी प्रतिक्रिया दिघे साहेबांच्या मातोश्रींनी दिली होती. खरं तर दिघे साहेबांनी लहान वयातच जनसेवेच्या माध्यमातून लोकप्रियतेचं उत्तुंग शिखर गाठलं होतं. त्यांच्या कार्यपद्धतीमुळे हजारो जण रोजचे सावरत होते, पडलेले उभे राहत होते. यावरनं तुम्ही दिघे साहेबांच्या कारकिर्दीचा अंदाज लावू शकता. ज्या पद्धतीने आनंद काम करत आहे, ज्या पद्धतीने जनसामान्यांमध्ये त्यांची सन्माननीय म्हणून प्रतिमा आहे, या गोष्टीची आम्हा संपूर्ण दिघे घराण्याला समाधानाची बाब आहे. खरं तर आज त्यांचे वडील असते तर त्यांनाही अभिमान वाटला असता अशा कर्तृत्ववान पुत्राचा, अशी प्रतिक्रिया दिघे साहेबांच्या मातोश्रींनी दिली होती. खरं तर सुमारे ऐंशी वर्षांपेक्षा जास्त वयोमान असलेल्या श्रीमती दिघे यांची तब्येत ठीक नसल्याकारणाने जास्ती बाहेर पडत नसायच्या, परंतु दिघे साहेब संपूर्ण आयुष्य त्यांचं आनंद मठातच गेलं, आनंद मठातच राहायचे. परंतु दिघे साहेब दर शनिवारी त्यांच्या मातोश्रींना भेटायला आणि उपवासाचा प्रथा प्रसाद घ्यायला नेहमी त्या मातोश्रींना भेटा भेटायला जायचे. असं सांगण्यात येतं की दिघे साहेब पाच साडेपाच ते सात वर्षाचे असताना त्यांच्या शेजारी एकदा भांडण झालं होतं. तेव्हा तिथे पोलीसही आले होते. खूप मोठ्या प्रमाणात धावपळ झाली होती, सगळे इकडे तिकडे पळत होते, परंतु आनंद दिघे पाच साडेपाच वर्षाचा मुलगा जसाचा तसा तिथे उभा होता. इन्स्पेक्टरांना त्यांनी सलाम केला होता. तर तेव्हाचे इन्स्पेक्टर त्यांनी दिघे साहेबांचं कौतुक केलं होतं. त्यांच्या मातोश्रींना बोलवून त्यांचं कौतुक केलं होतं की हा मुलगा कुणाचा आहे, हा खूप बहादूर आहे, मोठेपणी खूप मोठं नाव करणार. आणि आज तुम्ही पाहू शकता दिघे साहेबांनी इतकं मोठं उत्तुंग शिखर गाठलं आहे की आज तुम्ही ठाण्यात याल, घर असू दे, दुकान असू दे, कुठली कार्यशाळा असू दे, काही कुठलंही क्षेत्र असू दे, दिघे साहेबांचा फोटो आहे. नुसताच फोटो नाही तर काही काही घरात तर तुम्ही पाहाल तर दिघे साहेबांना देव्हारच स्थान आहे. तर इतकं तुम्ही आज पाहू शकता ते इन्स्पेक्टरांचे शब्द की मोठा होऊन कुणीतरी हा खूप मोठा माणूस होणार, खूप नाव कमवणार. आज तुम्ही ते दिघे साहेबांचं मोठं शिखर त्यांनी जे गाठलंय ते तुम्ही पाहू शकता. रायगडचा सुपुत्र ठाणेकर झाला. रायगड जिल्ह्यातील हा सुपुत्र ठाणेकरांचाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील शिवसैनिकांच्या गळ्यातील तावीज बनला होता. रायगड जिल्ह्यात मुरुड येथे जन्म झाल्यानंतर काही महिन्यातच दिघे कुटुंब ठाण्यात आले. त्यांचे बहात्तर साली निधन झाले. नंतर त्यांचे भाऊ बहीण असे कुटुंब ठाण्यातच राहू लागले. आईचे माहेरघर रायगडमधील आपटा येथे असल्यामुळे आनंद दिघे यांचे मूळ गाव आपटा असेही बोलले जाते. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ इतकीच. कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्यांच्या यासारख्या अनेक अजून गोष्टी आपण तुमच्याविषयी शेअर करणार आहोत तुमच्या तुमच्याबरोबर. तर आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून यासारखे असंख्य किस्से त्यांच्या कार्यकर्त्यांबद्दलचे असतील, त्यांचे सणांबद्दलचे असतील, हिंदुत्वाबद्दलचे असतील, असे अनेक किस्से आपण तुमच्याबद्दल शेअर करणार आहोत, तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. तर कशी वाटली कमेंट करून व्हिडिओ नक्की सांगा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.